आपण परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचं हा घटक आपण पाहत आहोत. पहिला आपला जो धडा आहे सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राची ओळख. या संपूर्ण धड्यामध्ये आपल्याला सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे काय, स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय, दोन्ही अर्थशास्त्रांची वैशिष्ट्य, महत्त्व, व्याप्ती या घटकांचा समावेश याच्यामध्ये आहे. सूक्ष्म अर्थशास्त्र म्हणजे मॉरिस डॉब यांनी म्हटल्याप्रमाणे अर्थव्यवस्थेचं सूक्ष्मदर्शी केलेलं अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. यामध्ये वैयक्तिक घटकांचा अभ्यास केला जातो. या अर्थशास्त्रामध्ये विभाजन पद्धतीचा वापर केला जातो. या अर्थशास्त्रामध्ये आंशिक समतोल असतो. हे अर्थशास्त्र वैयक्तिक आर्थिक घटकांचा अभ्यास करतं. हे काही शब्द विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर सूक्ष्म अर्थशास्त्र जंगलातील एका झाडाचा अभ्यास करतं. वैयक्तिक उपभोक्ता असेल, वैयक्तिक उत्पन्न असेल, वैयक्तिक वेतन असेल, ही अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सूक्ष्म अर्थशास्त्राची लिहिता येतील. या उलट स्थूल अर्थशास्त्र असं आहे, अर्थव्यवस्थेतील संपूर्ण घटकांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे स्थूल अर्थशास्त्र आहे. या अर्थशास्त्रामध्ये राशी पद्धतीचा वापर केला जातो. त्याचबरोबर सर्वसाधारण समतोलाचा अभ्यास या अर्थशास्त्रामध्ये केला जातो. राष्ट्रीय उत्पन्न असेल, एकूण बचत असेल, एकूण गुंतवणूक असेल, यासारख्या उदाहरणं तुम्ही लिहू शकता. या दोन्ही अर्थशास्त्रांमधला हा फरक याच्या आधारे तुम्ही पूर्ण अर्थ शकता. वैयक्तिक उपभोक्त्यांचा अभ्यास हा सूक्ष्म अर्थशास्त्राचा मेन अभ्यास विषय मानला गेलेला आहे. सूक्ष्म अर्थ किंमत असंही म्हणतात आणि स्थूल अर्थशास्त्राला उत्पन्न व रोजगार सिद्धांत असं म्हणतात. काही आहेत त्यांना हे शब्द लक्षात राहिले पाहिजेत. या सर्व शब्दांचा वापर तुम्हाला वस्तुनिष्ठ जे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत, जो आपल्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न पहिला जो 20 गुणाचा असणार आहे, या प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल. धन्यवाद.